मी विक्रम उत्तम पानपाटील, मौजे सोनवल तबो येथील रहिवासी असून माझ्या गावातील भूमिहीन दलित आदिवासी लोकांना कुठल्याही उत्पन्नाचे साधन नसल्याने गावातील शासकीय गायरान जमिनीवर 1985पासून शेतीस उत्पन्न लायक करून अतिक्रमण करून आपला उदरनिर्वाह करीत आहे. सदरचे अतिक्रमण नियमाकुल करण्यासाठी गावातील सर्वांचा प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे प्रलंबित आहे. माननीय न्यायालय आणि शासनाच्या GRनुसार या प्रकरणी ग्रामसभेचा ठराव असणे आवश्यक असल्याने पुढील दिनांक 4/6/2013 रोजी विशेष ग्रामसभा घेण्यात आलेली होती आणि त्यामुळे आम्ही माहिती अधिकार 2005 अधिनियम अंतर्गत मूळ प्रोसिडिंग मिळावी यासाठी अर्ज सादर केलेला होता. परंतु प्रोसिडिंगची मूळ नक्कलमध्ये मोठ्या प्रमाणात खाडाखोड केली असल्याचे मूळ प्रोसिडिंग आढळून येत नसल्याने सांगण्यात आले. म्हणून आम्ही आज रोजी मूळ प्रोसिडिंग उपलब्ध करून देण्यात यावी या मागणीसाठी धरणे आंदोलन साठी बसलो आहोत. 2 दिवसात आमची मागणी मान्य न झाल्यास आम्ही न्याय मिळेपर्यंत अन्य सत्याग्रह करणार आहोत.